मुलांनो, आज खेळाच्या तासाला लगोरी खेळूया. हे वाक्य ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. क्षणातच मैदान गजबजलं. कोणी चेंडू घेऊन तयार तर कोणी पळायला सज्ज. मध्ये होती लाकडी ठोकळ्यांची रंगीत लगोरी, जिच्यावर प्रत्येकाचं लक्ष. कोण आधी फोडणार आणि कोण पुन्हा ती रचणार. उत्सुकतेचा थरार खेळ सुरू होण्याआधीच मनामध्ये सुरू झालेला. खेळ सुरू झाला. सुरुवातीला तीन चार चेंडू बेकार, नेम चुकला. मग दोन तीन प्रयत्न आणि नंतर पुढची फेक आणि लगोरी उद्ध्वस्त. पण खेळ तिथंच थांबत नाही. तिथूनच तर खरी सुरुवात होते खेळाला. पुन्हा रचना करायची असते, जिंकायचं असतं. मग ओघानेच येते पुन्हा ती रचना, पळापळ, चेंडू चुकवणं आणि एकमेकांना सावरणं. या खेळातून काय बरं शिकतो आपण? तर एकत्र काम करणं, हारजीत स्वीकारणं आणि पुन्हा उभं राहण्याची ताकद. आणि खरं सांगायचं तर आपलं जीवनही लगोरी या खेळासारखंच असतं, नाही का? कधी सगळं कोसळतं, मग आपण पुन्हा मोठ्या हिमतीने, आत्मविश्वासाने उभं करतो. पुन्हा एक नवी सुरुवात, एक नवं स्वप्न साकारण्यासाठी. हेच अप्रत्यक्षपणे मुलांना लगोरी या खेळातून.